जय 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 भीम. अरे अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. अरे अमित शाह, अमित शाह, अमित शाह.
अरे होश अरे होश में आओ, होश में आओ. अरे भाजप सरकारचं करायचं काय? आर एस एस सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद. हे आर एस एस सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला जो बुद्ध आणि त्यांचा धम्म आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन एक भीमसैनिक असूनही शांततेमध्ये पार पाडत आहोत. याचा सरकारने गैरफायदा घेऊ नये. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचे की भारताच्या संविधानाच्या आधारावर जो अमित शहा आज पालकमंत्री पदावर आहे, भारताचा गृहमंत्री पदावर आहे, तर त्यांनी आमची जाहीर माफी मागावी आणि आम्ही शांतीत आम्ही आंदोलन करतो याचा त्यांनी गैरफायदा न घेता त्यांनी जे त्यांचं वक्तव्य केलेलं आहे सभेमध्ये, त्या वक्तव्याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागावी अशी आम्ही विनंती करतो. आज महाराष्ट्राची दिशाभूल केली जाते, जाती जातीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. बीड जिल्ह्यासारख्या अतिशय संवेदनशील जिल्ह्यामध्ये जे तुम्ही देशमुखांचं प्रकरण घेतलंय, त्याचबरोबर तुम्ही परभणीच्याही प्रकरणावर तेवढाच फोकस करा आणि ते प्रकरण तुम्ही संविधानामध्ये मांडा. कारण परभणीमध्ये जे प्रकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये जो एक समा एका विशिष्ट समाजाची जी व्यक्ती बसली होती आंदोलनासाठी, ती आंदोलनासाठी बसलेली व्यक्ती ही कुठलीही काठी, तलवार, हत्यार, कुठल्याही प्रकारचा हत्यार न यूज करता एक पेन, आणि आज जो भारताचं संविधान एका पेनाच्या टोकावर लिहिलेला आहे तो पेन आणि एक कागद घेऊन निवेदन करण्यासाठी जो व्यक्ती बसला होता त्या व्यक्तीला तुम्ही जेलमध्ये टाकून मारून टाकता. तो विषय उचलून घ्या. अहो, संविधान आहे भारताची पूर्ण जी आपली घटना आहे त्या घटनेवर जो हा देश चालतोय आणि आज त्या घटनेवर चालणाऱ्या देशामध्ये जर अशा घटना घडतात आणि हा जो अमित शहा आहे, हे अमित शहाने जे म्हटलेलं आहे, वक्तव्य केले, तुम्ही त्याच्यावर पडदा टाका आणि त्या पडद्यावर विचार करा आणि विचाराची एक धारा तुमची ही मजबूत करा. आणि आज आम्ही त्या विचारधारेवर आम्ही आज ही शांततेत आंदोलन करतो. आमच्या हातामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म आहे आणि आमचा पिता, आमचा बाप, भारत देशाचा बाप आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज आमच्या
आमची मागणी एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो गृहमंत्री अमित शहा, जे की संविधानिक पदावर बसलेले असताना देखील एक जातीय तेढ निर्माण करणारी जे वक्तव्य केलं आहे त्यांनी त्यांनी त्याची जाहीर माफी मागावी व त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा व भाजप सरकारने अशा मनुवादी अ, जातीवादी मानसिकता ही कायम त्यांनी दाखवलेली आहे, तरी त्या भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे आंदोलन आम्ही शांतते पद्धतीने करत आहोत, हे दाखवण्यासाठी की आप- अजूनही आंबेडकरी चळवळ ही जिवंत आहे व ती संपवण्याचा प्रयत्न जर आर एस एस भाजप करत असेल तर त्यांना येणाऱ्या काळात हे
आमची अशी मागणी की अमित शहावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावे, काय बाबासाहेबांच्या विरोधात बोलण्यात त्याचं गृहमंत्रीपद काढण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बोला बोला, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो. गृहमंत्री अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.